आपल्याला जायचं आहे वणीला, सप्तशृंगीला, आणि तिथून आपण परत जाणार आहे त्र्यंबकेश्वरला. हर हर mahadev.
लिंग आहेत जसे आत आहेत तसे इथं.
चला मित्रांनो, आपण साडेतीन वाजता इथं त्र्यंबकेश्वरला पोहोचलो. पोहोचल्यानंतर सगळ्यात आधी काय केलं की रूम घेतली. जशी शेगावला किंवा पंढरपूरला जे गजानन महाराजांचं भक्तनिवास आहे तिथं जी प्रोसिजर असते रूम घेण्यासाठी तीच प्रोसिजर इथे तुम्हाला फॉलो करावी लागते. मेन व्यक्ती आणि त्यांच्याबरोबर असलेली दुसरी फॅमिलीमधली व्यक्ती, तर या दोघांची I D card घेऊन जायचं आहे आणि फॉर्म ते देतात, सेमच फॉर्म आहे. तर त्या फॉर्ममध्ये कोण कोण रूममध्ये राहणार आहे त्या सर्वांची माहिती भरायची असते आणि रूम तुम्हाला अलोकेट केली जाते. रूम मिळाली, एक तीन बेडची आम्ही रूम घेतलेली आहे. ॲडजस्ट करायचा आजच्या दिवस आपल्याला. इथून मंदिरला आता निघालो आम्ही, किती वाजले? सहा वाजलेत आणि मंदिर साडेआठ वाजता बंद होतं.
सहा वाजले.
मित्रांनो, आपली shivshakti yatra सुरू आहे. महाराष्ट्रातले साडेतीन शक्तिपीठ आणि पाच ज्योतिर्लिंग आपण कव्हर करतोय आणि त्यातलं हे माझ्या मते कितवं प्रथम चौथं ज्योतिर्लिंग आहे त्र्यंबकेश्वरचं.
चौ
त्र्यंबकेश्वरचा संपूर्ण ब्लॉग अगेन ब्लॉग जो आहे तो आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोडेड आहे, त्याची लिंकवर फ्लॅश होत असेल. बघा, ब्रह्मगिरी पर्वत आणि त्याच्या कुशीत वसलेलं त्र्यंबक हे गाव आणि त्र्यंबकेश्वर हे ठिकाण खूप छान. आम्ही त्यावेळेला हिवाळ्यात आलेलो, त्यामुळं त्यावेळेचं सुद्धा वातावरण आणि आत्ता या उन्हाळ्याच्या संध्याकाळचं वातावरण कधीही पहा छानच दिसतोय हा एरिया. हे आपलं भक्तनिवास शेगाव संस्थांचं. चला तर आता जाऊया त्र्यंबकेश्वरचं जे मंदिर आहे तिथं आणि तिथं जाऊन दर्शन घेऊया. काय काय तिथलं दाखवता येतं ते तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, आलोय, गाडी लावले पार्किंग मध्ये. कुंभार समाजाचा आपण काय टाकलं, कुंभार ना, कुंभार पार्किंग वगैरे असं टाकायचं. तर ते अगदी मंदिराच्या कडल आहे, म्हणजे मंदिराच्या डाव्या साईडला जे प्रवेशद्वार आहे ते इथून म्हणजे अराउंड चालत जरी म्हणला तरी एक दोन मिनिटात तुम्ही जाता. तर तिथं पार्किंग करा कधी, पन्नास रुपये ते घेतात. मंदिर परिसरात आलोय, गर्दी एवढी वाटत नाहीये खरं. बघा, ब्रह्मगिरी पर्वत इथनं खूप सुंदर दिसतोय.
आपल्या त्र्यंबकेश्वरच्या व्हिडिओमध्ये मी ऑलरेडी सांगितलेलं त्यावेळेला की जे हे ज्योतिर्लिंग आहे त्याची संपूर्ण कथा ही ह्या ब्रह्मगिरी पर्वताच्या अराउंडच फिरते. गौतमी ऋषी गौतमी ऋषींना गोहत्येचा लावलेला आळ आणि त्यानंतर प्राय प्रायश्चित करण्यासाठी त्यांनी केलेली तपश्चर्या आणि इथं गंगा नदीला बोलून घेणं शिवाखंड आणि त्या माध्यमातून गोदावरी नदीचा इथं उगम होणं, तर ह्या सगळ्या गोष्टी याच्यात आहेत. संपूर्ण कथा ही आपल्या व्हिडिओमध्ये ऑलरेडी सांगितलेली आहे पहिल्या त्र्यंबकेश्वरच्या, त्याची लिंक वर फ्लॅश होत असेल तिथून तुम्ही बघू शकता. तर बघा मी म्हणलं की इथं मंदिर समोर दिसतंय, पुढं जो दिसतोय बघा काळा कळस आणि हे पार्किंग आपलं. तर म्हणून मी म्हणतो तुम्हाला की ह्या पार्किंग मध्ये गाडी लावा. कुंभार किंवा मंदिर जरी तुम्ही सर्च केलं तर मंदिराच्या साईडला मोकळी जागा असलेली पी म्हणून गुगल मॅपला ऑलरेडी दिसतं, तर तिथं तुम्हाला काय करायचं आहे त्या पार्किंग मध्ये जायचं. चला जाऊया, बघूया किती गर्दी आहे याच्यावर आपण. अं, चला जाऊया किती गर्दी आहे आपण मंदिर परिसरात बघूया. तोपर्यंत जाताना मध्ये मध्ये बघा तुम्हाला महत्वाचं काय की प्रथमला जे पाहिजे होतं ते इथे दिसतंय. महाकालचे टी शर्ट घ्यायचे होय ना प्रथम, शर्ट घ्यायचे. बघूया विचारूया किती किंमत आहे, घालणार आहेस का लगेच? चला या बघूया. महाकालच्या टी शर्टची किंमत सुद्धा तुम्हाला सांगतो.
मग तुला माझा पहिल्यांदा असं म्हटलंय मला काहीतरी घ्यायचंय.
तर कितीला आहे महाकालचा टी शर्ट? महाकालचा शर्ट
पन्नासला आहे, साठला आहे.
आणि मोठ्यांचे
मोठ्यांचे इकडे शंभरला आहे आणि एक्सेल डबल एक्सेल परत नाही शंभरला, डबल एक्सेल, ट्रिपल एक्सेल दीडशेला आहे.
म्हणजे साईज नुसार डिफरन्स आहे. मित्रांनो बघा आम्ही दोन शर्ट घेतलेले आहेत, एक दादूला आणि एक जपलूला. अं, हा बसला आम्हाला शंभर रुपयाला आणि हा बसला ऐंशी रुपयाला. ज्ञानाला घ्यायचा होता, ज्ञानाला टी शर्ट मध्ये घ्यायचा आहे, खरं त्याच्याकडं त्या साईज मध्ये पांढऱ्या कलर मध्ये नाही आहे. पुढे बघूया, चला आपण पुढे मिळतोय का बाजारपेठ त्र्यंबकेश्वरची. इथं बघा काय काय मिळते, मी आता ऑब्झर्वेशन सांगतो. बऱ्यापैकी जे डमरू आहेत, डमरू खूप आहेत इथं, टी शर्ट खूप आहेत. आता टी शर्टचा आणि शर्टचा महाकालचा ट्रेंड आलाय तर तेही खूप आहे. अगेन पुढं काय काय दिसतंय आपण बघूया. इथलं एक त्र्यंबकेश्वरची एक खासियत काय आहे मित्रांनो, इथं काल सर्प योग जर तुमच्या कुंडलीमध्ये असेल तर तो काढून मिळतो आणि तो खूप चांगल्या प्रकारे म्हणजे इफेक्टिव्ह प्रकारे काढून मिळतो. किंवा ह्या तीर्थक्षेत्राला, ह्या ज्योतिर्लिंगाला कालसर्प योग काढण्यासाठी खूप महत्व आहे. त्यामुळे जर तुम्हाला कालसर्प कालसर्प योग वगैरे असेल तर तुम्हाला सजेस्ट केलं जाईल बघा की त्र्यंबकेश्वरला जाऊन काढा, तिथं चांगल्या प्रकारे. आणि इथले जे पुरोहित आहेत त्या पुरोहितांना पेशव्यांनी ऍक्च्युली मान दिलाय पूजेचा. अं, तसं ताम्रपत्र सुद्धा इथं आहे, तर तेही असल्यामुळं म्हणजे इथले ऑफिशियल प्रकारे इथं पूजा केली जाते. तर तुमचं जर तसं काही असेल तर इथं येऊन तुम्ही काढू शकता. त्या पद्धतीने जर इंटरनेटवर तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला तसे पुरोहितांचे नंबर, पुजाऱ्यांचे नंबर वगैरे सुद्धा इथं तुम्हाला मिळतील. चला मित्रांनो, मंदिर परिसरात आलोय. तुम्हाला जसं म्हणलं, हे जे डावीकडचं जे द्वार आहे, उत्तर महाद्वार असं याला म्हणतात, तर इथं आपण पोहोचतोय पार्किंग पासून अगदी दोन मिनिटात पोहोचतोय. रश अजिबात नाहीये. हे एक्झिट आहे ऍक्च्युली, तिथून आपल्याला पुढे चालत जायचं आहे आणि पुढे चालत गेल्यानंतर परत उजवीकडे वळा की जे आत दर्शन रांग आहे तिथं आपल्याला जाता येते. रश नाहीये बघा, अजिबात रश नाहीये. मागच्या वेळेला सुद्धा आलेलं त्यावेळेला नव्हता का नाही प्रथम?
नव्हता, एवढा नव्हता.
अजिबात असं बाहेर रश दिसत नव्हता खरं. आत तरी आपल्याला एक तासभर लागलेलं ना, आत एक तास लागलेला दर्शनासाठी.
हा. होय, तासभर लागलं.
हे शर्ट वगैरे स्वस्त आहेत बघा इथं मित्रांनो, महाकालचे वगैरे.
हम्म.
तर ज्ञानाचा आम्हाला मिळालेलं नाही टी शर्ट अजून, टी शर्ट टाईप मध्ये घ्यायचं आहे मला. माझ्या मते इथनं आहे ना प्रथम आज जायला,
होय, तिथनं आहे.
बघा इथनं जायचं आहे आज तुम्हाला मित्रांनो. आणि आमचा पत्ता कसा दिसतोय सांगा. पत्त्या मला पहिल्या दिवसापासून म्हणतोय महाकालचा ड्रेस घ्यायचा आहे, तर इथं आम्हाला मिळाला है ना.
होय.
बघा इथं फुलं वगैरे विकायला बसलेत विक्रेते. फुलं घेतलेले आहेत आम्ही. केवढी घेतलेत संजना?
वीस रुपयाची फुलं.
वीस रुपयाची फुलं. आणि चप्पल इथं काढलेत. चला दर्शनाला जाऊया. इथं वेटू दर्शन. काय झालं?
एक मिनिट, असं हातात द्यावा माझ्या.
तिला शॉर्ट घ्यायचा आहे बघा संजनाला. अय शॉर्ट वाली Sanjana, behind the scenes बघा मित्रांनो.
Behind the scenes, behind the scenes.
हो, असं करू नका हो, माझा अपमान.
अपमान काय?
चला चला, वीस रुपयाची फुलं. बेल महत्वाचं आहे त्यात, बेल मागून घ्या जरासं जास्त, आम्ही मागून घेतला होय ना.
बेल घेतलाय. होय होय.
चला इथनं आत जायचं बघा, देणगी वेतू डेन्यू डोनेशन दर्शन आहे आपलं इकंड आहे संजना. हे दोनशे रुपये प्रति मानसी दर्शन आहे, आपल्याला इकंड जायचं. दोनशे रुपये प्रति मानसी आपण देणार नाही आता, कारण आपल्याकडे वेळ आहे अजून.
नाही.
ज्यांच्याकडे वेळ नाही आहे, ज्यांचा वेळ एवढा व्हॅल्युएबल आहे होय ना प्रथम, त्यांनी जावं.
त्यांनी होय.
आता आम्ही फिरायला आलो त्यामुळे आमच्याकडे वेळच वेळ आहे होय ना पत्त्या.
लय.
आम्ही काही क्रिटिसाइज करत नाही, प्रत्येक माणसाची वेळेची किंमत असते ना.
नाही. हो.
आणि आता आहे आमच्याकडे वेळ खूप, त्यामुळं आम्ही काही दोनशे रुपये देणार नाही. चला मागं गाणं वाजतंय त्यामुळे व्हिडिओ इथं कट करावा लागेल आपल्याला. चलो मित्रांनो, आत आलोय बघा आणि आत खूप सुधारणा झाली. मागच्या वेळेला ज्यावेळेला आम्ही आलेलो त्यावेळेला हे सगळं डेव्हलपमेंटचं काम सुरू होतं होय ना प्रथम,
होय, पूर्ण याचं काम चाललेलं मित्रांनो इथं.
आणि आताही डेव्हलप झालेलं दिसतंय आपल्याला. सगळ्यात महत्वाचं काय दिसलं प्रथमनं सांगितलं मला, काय प्रथम आहे?
इको फ्रेंडली मित्रांनो, इलेक्ट्रॉनिक टॉयलेट आहे ते, जे आपलं काही असेल वेस्टेज ते डिकम्पोज करते, डिकम्पोज करते आणि ते ॲनिमल सायकल मध्ये ते उपयोगाला येते.
डिकम्पोज करते ना? नाही, हे बेस्ट आहे. हे प्रथमला आवडलं, आम्हाला सुद्धा आवडलं. होय ना प्रथम?
होय मित्रांनो, चांगलं आहे म्हणजे चांग खतरनाक आहे, चांगली कन्सेप्ट आहे.
चला जावे आज. चांगली कन्सेप्ट आहे ना?
फर्स्ट टाइम बघितली,
ओके ओके चला. हो, एवढ्या सगळ्या ह्याच्यात आपण फर्स्ट टाइम बघितलं का नाही?
फर्स्ट टाइम बघितली. आता एवढं आम्ही फिरलो.
इलेक्ट्रॉनिक इको टॉयलेट असं नाव आहे त्याचं. चला जाऊया आत.
हो काय किंवा
इथून आपल्याला आत जायचं. हे दर्शन क्यू आहे बघा मित्रांनो. या अशा क्यू मधनं आम्ही फिरत फिरत गेलेलो. ज्यावेळेला गर्दी असते त्यावेळेला ह्या क्यू मधनं फिरवतात लोकांना क्यू मॅनेज करण्यासाठी. आता सर डायरेक्ट पुढे निघालोय बघा आम्ही. गर्दी नाही आहे त्यामुळं दर्शन लवकर होईल आपलं. ते दर्शन क्यू आहे त्यात सुद्धा बसायची व्यवस्था आहे बघा सगळ्यांना. असं नाही की कंटिन्यू चालतच जायचं. ज्यांना चालता येत नाही तर ते बसत बसत सुद्धा जाऊ शकतात पुढं पुढं पुढं. अगेन रशवर डिपेंड आहे खरं, मोस्टली तर रश असतो. होय ना प्रथम?
होय, मोस्टली असते.
अं, सोमवारी वगैरे तर शंभर टक्के रश इथं असतो, त्यानुसार तुम्ही प्लॅन करा. आता आले बघा हे पुढं मेन जे द्वार आहे मंदिराचं ते इथं आहे बघा पुढं इथं आहे बघा. आता इथनं जायचं आहे आपल्याला. मेन प्रवेशद्वारातून आत निघालो मित्रांनो आपण.
इकडे नाही ना.
आतला परिसर खूप मोठा आहे इथला मित्रांनो. आणि बाहेर तुम्हाला फोटो वगैरे काढायला परवानगी देतात, आत फोटो वगैरे काढायचा नाहीये तुम्ही. इथं आधी एक मंडप लागतो छोटासा आणि त्या मंडपातून पुढे आपल्याला जायचं आहे. बघा, हा छोटा मंडप आहे आणि ह्या मंडपातून तुम्हाला पुढे जायचं आहे. ऑब्विसली या मंडपात काय असणार आहे, आपल्या शंकराचे प्रिय नंदी. बघा हा मंडप सुद्धा काय ऍक्च्युली खूप सुंदर आहे. असं जाई जाईचं दगडातून तयार केले त्यांनी. बघा ऐक, हे दगडाचं आहे सगळं, दगडी
मी कुठं ढकलतो?
आहे का मित्रांनो, खूप छान कोरीव काम आहे. आणि इथलं लिंग बघा, असे तीन लिंग आहेत आत, ब्रह्मा विष्णू महेश. हे एकमेव असं आहे की अं, तीन लिंग इथं आहेत, तिन्ही देवांना एकसाथ पूजलं जातं. त्याची झीज वगैरे झाली असं सुद्धा म्हणतात. अगेन बघा ही लहान तीन लिंग दिसतात आणि याच्यावर मुकुट असतो मित्रांनो असा. इतर जसं ठिकाणी आपल्याला हात लावून वगैरे दर्शन मिळतं तसं इथं मिळत नाही, मुकुटाचं आपल्याला दर्शन करावं लागतं. चला बघा, आत इथं खूप छान असा मंडप आहे नंदीचा आपल्या.
चला मित्रांनो, दर्शन करून बाहेर आलेलो आहे. खूप छान वाटलं. प्रथम mahadev हे शेवटी mahadev आहेत.
खूप मस्त वाटलं मित्रांनो. mahadev आहेत.
महादेवांचं दर्शन घेतलं आणि मनाला सुकून आला नाही असं होणार नाही, होय ना?
असं होतच नाही मित्रांनो. होय,
आणि मला यायला भारी वाटतं की प्रथमला फील व्हायला या सगळ्या गोष्टी.
सगळ्या गोष्टी मित्रांनो एक आणि एक.
mahadev mahadev हे आपल्या, मी जसं पहिल्यांदा सांगितलं की आपला जो वेळ असतो, आपला जो वाईट वेळ असतो, तर त्या वाईट वेळेला संपवण्याचं काम mahadev करत असतात. कारण mahadev म्हणजे काल आहे, लक्षात घ्या. महाकाल आपण त्यांना म्हणतो. वेळेचे देवता जर कोण असेल तर ते mahadev असेल. आणि त्यामुळं अजून एक त्याचा परिणाम आपल्याला आज जाणवतो की आत गेल्यानंतर वेळ कसा जातो ते कळत नाही.
कळत नाही.
कळत नाही. किती वेळा दर्शन घ्या न मन समाधान होत नाही.
दर्शनात हा दर्शनात मंत्रमुग्ध झाल्यागत होतं. खूप छान दर्शन झालं, होय ना?
होय,
होय, मस्त वाटलं,
तुम्हाला मी सांगितलेलं
मस्त झालं.
एकदम प्रसन्न वाटलं.
मित्रांनो की इथं तीन लिंग आहेत आणि ती खाली खोलगट अशी आहेत ऍक्च्युअल लिंगाच्या, म्हणजे आपण रिव्हर्स म्हणू शकतो. आपलं लिंग कसं असतं की वर आलेलं असतं उभवटा, तर हे खाली आत तीन लिंग आहेत आणि त्याच्यावर हा पाणी असताना मुखवटा ठेवला जातो.
त्यात पाणी असते.
आता वेगळा मुखवटा ठेवलेला तुम्ही आता बघताय शॉर्ट मध्ये की अशा प्रकारचा.
मागच्या व्हिडिओ मध्ये दाखवलंय आम्ही ते.
हा, तर ते तिन्ही प्रकारचे मुखवटे सुद्धा ठेवतात तिथं. आत उजव्या साईडला आत जाताना तुम्हाला तो काचेत ठेवलेला तो मुखवटा सुद्धा दिसेल, ज्याच्यामध्ये ब्रह्मा विष्णू महेश या तिघांना रिप्रेझेंट करणारा सुद्धा मुखवटा दिसत आहे. आणि परिसर बघा मित्रांनो, खतरनाक आहे. या परिसरातल्या महाकालच्या तुम्ही कितीतरी रील्स बघितल्या असतील, होय ना प्रथम?
लय लय खूप मित्रांनो, त्र्यंबकेश्वरच्या खूप सारे आहेत.
खूप रील्स इथं रील्स साठी प्रसिद्ध असलेले ठिकाण आहे. लोक येतात आणि इथं रील्स बनवतात. खूप काळ्या दगडात बनवलेलं हे मंदिर. ऍक्च्युली या मंदिराचं सुद्धा सगळं मी सांगितलेलं आहे व्लॉग मध्ये, तो व्लॉग बघा. मी जास्त आता इथं वेळ घेणार नाही तुमचा. खरं बघा, मला एक खरं एक लक्षात आलं मित्रांनो वेगळं, की इथं वर बघा हा पोर्शन, हा पुढला सभा मंडप जर सोडला, हा जर सोडला, हा छोटा तो जर काढला तर वरचं स्ट्रक्चर बघा तिरकं कसं आहे. मला केदारनाथची आठवण आली बघा. केदारनाथचं सुद्धा वरचं असं तिरकं आहे ना सुरुवातीचं, बरोबर का? असा एंट्रन्स आहे इथनं. हा पुढला जो पोर्शन आहे, हा पुढला पोर्शन थोडासा इरेज करा दिसताना मनातल्या मनात. आणि हा पोर्शन पुढला तिरका बघा, केदारनाथला सुद्धा असंच आहे बघा. हे ज्योतिर्लिंग एकमेकांना कशी कनेक्ट आहेत हे लक्षात येतं. आणि इथलं हे पिरॅमिड टाईप जे स्ट्रक्चर आहे, तर हे ऍक्च्युअली आता जास्त डिटेलमध्ये दिसत नाही, खरं आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये आहे बघा, दाखवलंय मी. खूप छान, खूप भारी इथं मंदिर बांधलेलं आहे त्या काळात. काळ्या दगडात हे संपूर्ण बांधलेलं मंदिर आहे. आणि जे शिखर आहे तर ते शिखर सुद्धा खूप छान आहे बघा मित्रांनो. बघा खालून वरपर्यंत बघा किती बेस्ट आहे. आणि आता आम्ही संध्याकाळच्या वेळेत आलोय, त्यामुळे इथं कारंजा वगैरे सुद्धा सुरू आहे. वातावरण खूप छान आहे मित्रांनो.
सगळी लोक फोटो वगैरे काढतायत. एक आता हे फोटो वगैरे काढणे हे आपल्या लाईफचा भागच झालाय आता, असं समजून आपण <laughs> गेलं पाहिजे. एखाद्या ठिकाणी आपण गेलो तर तिथं गेलेलो हे लोकांना सांगण्यापेक्षा स्टेटसवरून दाखवणं आजकाल एक ट्रेंड झालाय आणि तो सगळे फॉलो करतायत. इव्हन आम्ही सुद्धा फॉलो करतोय. हा व्हिडिओ आम्ही करतोयच ना तुम्हाला दाखवण्यासाठी. तर बघा, हे मंदिराच्या उजव्या साईडनं शॉट घेतोय. परिसर खतरनाक आहे खरं मित्रांनो. मी एक ट्रिक सांगतो मित्रांनो तुम्हाला. शिवलिंग आत आहे, बरोबर आहे, या मंदिराच्या आत आहे आणि हा सगळा दगड आहे. तर ते मंदिर आणि शिवलिंग कुठं ना कुठं तर कनेक्ट आहे. तुम्हाला जर फील करायचं असेल तर काय करायचं, खाली असा हात ठेवायचा आणि शिवलिंग फील केल्याचा प्रयत्न करायचा, करण्याचा प्रयत्न करायचा. आपण डोळे मिटायचे आणि जसं काही की शिवलिंगाला आपण स्पर्श करतोय. अगेन will power तुमची असेल तर तुम्हालाही जाणवेल की कुठं ना कुठं तरी आपला शिवलिंगाला स्पर्श होतोय. डोळे झाकून शांतपणे प्रयत्न करा शिवलिंगापर्यंत पोहोचण्याचा. कर बरं, काय वाटतंय?
शिवलिंगाला हात लावल्यासारखं वाटत.
वाटतंय का खरोखर? नक्की का?
होय.
ज्ञानाची आमच्या will power लय स्ट्रॉंग आहे, होय नाही दाद्या?
काय?
काय वाटतंय?
शिवलिंगांना स्पर्श केले वाटते.
खरं का एकदम?
होय.
चला एकदा ट्राय करा मित्रांनो, कसा वाटतोय हा प्रयोग आम्हाला सांगा नक्की. जरा फिरतो परिसरात, काय असलं तर आम्ही दाखवतो तुम्हाला. मंदिराच्या बाहेर उजव डाव्या साईडला इथं एक प्रतिकात्मक आहे बघा, याच्यात सुद्धा असं तीन सुपारी एवढे तीन लिंग आहेत, जसे आत आहेत तसे. इथं तुम्ही आत दर्शन घेतलेल्याचा फील घेऊ शकताय. आणि बाजूलाच एक मोठी पिंड आहे बघा.
युट्यूबला टाकता का?
तर मित्रांनो खूप छान दर्शन झालं आणि थोडा परिसर सुद्धा तुम्हाला दाखवला, आम्ही एक्सप्लोर केला, थोडंसं वाईब फील केली इथली महादेवाची, आपल्या महाकालची. अं, मित्रांनो आपली शिवशक्ती यात्रा सुरू आहे आणि आपले महाराष्ट्रातले पाच ज्योतिर्लिंग आणि साडेतीन शक्तिपीठ आपण कव्हर करतोय. आज आपल्या यात्रेचा दिवस आहे आठवा आणि आपण या आठव्या दिवशी अं, अं, जे चौथं आपलं ज्योतिर्लिंग आहे त्र्यंबकेश्वरचं तर ते कव्हर केलेलं आहे. अं, खूप छान वाटतंय. अजून आपलं आता दोन राहिले आहेत, भीमाशंकर आणि राहिलेलं आहे आपली महालक्ष्मी कोल्हापूरची. चला जाऊया आता आश्रमात, आपल्या रूमवर जाणार आहे आणि जेवणाचं काय आहे ते बघणार आहे. चला, हर हर mahadev. मित्रांनो इथं मंदिराच्या बाहेर जे उत्तर महाद्वार आहे बघा, तर त्याच्याबरोबर बाहेर मोठी स्क्रीन लावली आहे. आणि आपण जे मागाशी म्हणत होतो की इथं अं, जे लिंग आहे ते उलट असं आतल्या बाजूला आहे आणि आत तीन लिंग आहेत. आता हे ऍक्च्युली स्क्रीनवर दिसताना बरोबर दिसत नाही, एलईडी पॅनल आहे हो का, ते दोन दिसत आहेत बघा आत इथं. तर अशी तीन, आता मुखवटा त्यांनी काढलाय, तिथनं दिसतंय बघा आता.
वन एक्स वरच घेऊया शॉट आपण. तर तो मुखवटा होता, तो मुखवटा इथे काढून ठेवलाय बघा, ते धुवायला लागलेत पुजारी जे आहेत ते. आणि इकडं आत ब्रह्मा विष्णू महेश असे तीन लिंग आहेत. ऍड करत जा. तुम्हाला सुद्धा जर एखादा ॲक्वावाला दिसला आणि तो जर गुगल मॅपला नसला तर ऍड करायला सांगा. जे ट्रॅव्हलर्स असतात त्यांना ते बरं पडतं. रात्री काय दिसत नाही बघा खरं. आता हे रात्रीचा व्ह्यू पार्किंगचा. इकडं आहे मंदिर. जा चला, गाडी आपली इथं आहे. पत्त्याला ताप आलाय आणि परत आणि होय ना पत्त्या
होय जरा मित्रांनो ताप आणि विकनेस आलाय.
विकनेस आलाय पत्त्याला. आता परत आणि हे केलं पाहिजे, औषध घातलं पाहिजे परत आणि.
बघूया या चला.
चला जातो तिथं जाऊन जेवूया आता. मित्रांनो भक्त निवासवर आलोय आणि इथं कसं आहे की इकडं आपलं बुकिंग कार्यालय आहे आणि इथं बघा भक्त निवास क्रमांक दोन आणि प्रसाद आले. म्हणजे तुम्हाला बुकिंग कार्यालयापासून पुढं चालत यायचं आहे. मंदिराचं जे गजानन महाराजांचं आपलं मंदिर आहे तिथून पुढं चालत यायचं आहे. पुढं चालत आलं की भक्त निवास क्रमांक दोन आहे आणि त्याच्याच खालच्या फ्लोअरला तुमचं प्रसाद आलंय. इथं आल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं काय की तुम्हाला तुमच्याजवळ तुमची जी रूम बुकिंगची पावती आहे ती तुमच्याजवळ ठेवायची आहे. का ठेवायची आहे? कारण फक्त रूम धारकांसाठीच काय आहे प्रसाद आले आहे. हो का, इथं अशी सुविधा आहे त्यांची, अशी सोय आहे बघा. आणि इथनं तुम्हाला कुपन घ्यायचं आहे. अशा प्रकारचं कुपन देतात बघा तुम्हाला. अगेन हे पावती दाखवल्यानंतर तुम्हाला कुपन मिळणार आहे. आणि इथं प्रसाद आले आहे. चला आज जाऊया आणि प्रसाद घेऊया. तर मित्रांनो थाळी आलेली आहे बघा. कुपन घेऊन आपल्याला तिथं जायचं आहे. तिथं जाऊन थाळी ते देतात, कुपन जेवढे असतील तेवढे. आणि एक काय की आज रामनवमी आहे त्यामुळे हे फ्री आहे, अदरवाईज इथं चार्जेस असतात. बघा आपल्याला काय काय दिलंय त्यांनी. चपाती दिली, शिरा दिलाय, ही चवळीची उसळ आहे, ही माझ्या मते दुधी भोपळ्याची भाजी दिसते, आणि हे वरण भात आणि लोणचं. तर असं जेवण आलंय. आता आम्ही जेवणार आहे. दाद्या जेवा प्रथम,
जेव्हा.
चला जेवून घेतो मित्रांनो. आता मी आणि ज्ञाना एकाच ताटात जेवणार आहे, होय ना मित्रांनो? आलेलो आहे, जेवून आलेलो आहे रूमवर. तुम्हाला रूम दाखवतो थोडंसं clean. Actually colour combination same. शेगावचं कुठल्याही संस्थानला तुम्ही जावा भक्तनिवासला, हे थोडंसं आयव्हरी कलरचं कलर कॉम्बिनेशन असतं. आपल्याला पंचावन्न नंबरची रूम भक्त निवास क्रमांक एकमध्ये मिळाले. तीन बेडची रूम आहे, साडेचारशे रुपयेमध्ये मिळाले. बघा आत आले आले अशा तीन बेड आहेत. थोडेसे आमचे कपडे वगैरे वाळत घातलेत. इथं आल्यावर इथं बेसिन आहे, वॉश बेसिन, त्याच्या साईडला अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. टॉयलेट सुद्धा जे आहे ते अँग्लो इंडियन म्हणतात त्याला, अँग्लो इंडियन टॉयलेट. हे बाथरूम असं आहे. दोन बादल्या वगैरे मिळतात इथं. हे कपाट दिले त्यांनी.
एक मोठा आरसा सुद्धा दिलाय बघा इथं, आणि अशी खिडकी आहे आणि कपडे वाळत घालायसाठी असा रॅक दिलाय जो फोल्डेबल आहे. तर अशी रूम आहे, साडेचारशे रुपये मध्ये मिळते शेगाव संस्थानची त्र्यंबकेश्वरला. चला मित्रांनो, आपल्या शिवशक्ती यात्रेचा आजचा दिवस आठवा, ज्याच्यामध्ये आपण सकाळी गेलेलो वणीला, सप्तशृंगीला, सप्तशृंगीचं दर्शन घेतलं. शिर्डीतून बाहेर पडलेलो आपण, तिथं जाऊन सप्तशृंगीचं दर्शन घेतलं आणि तिथून बाहेर पडून परत आपण किती वाजता, तीन वाजता इथं पोहोचलो. थोडीशी रेस्ट केली आणि सहा वाजता जाऊन आपण आपल्या त्र्यंबकेश्वराचं दर्शन घेतलेलं आहे. आमचा हे शिवशक्ती यात्रेचं जे साडेतीन शक्तिपीठ आहेत आणि जी पाच ज्योतिर्लिंग आहेत त्यातलं आता आपलं फक्त एक ज्योतिर्लिंग आणि एक शक्तिपीठ राहिलेलं आहे, कोल्हापूरचं शक्तिपीठ आणि भीमाशंकरचं ज्योतिर्लिंग. हा ब्लॉग आम्ही आमच्या ह्या यात्रेच्या आठव्या दिवशी शूट करतोय. आठ दिवस झालं कंटिन्यू फिरतोय मित्रांनो. मुलं आजारी पडलेत, देव परीक्षा घेतो म्हणतात, तसं आहे खरं. ही यात्रा आपल्याला पूर्ण करायची आहे आणि पूर्ण करण्यासाठी आम्ही तुमच्यासाठी, आमच्यासाठी, दो सगळ्यांसाठीच खूप कष्ट घेतोय. चॅनलला जर हा व्हिडिओ पाहत असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, आवडला असेल व्हिडिओ तर कमेंट करा. जर तुम्हाला आमचा कंटेंटमध्ये काही जर तुम्हाला इम्प्रूव्हमेंट पाहिजे असेल किंवा काही सजेशन्स असतील तर त्याही कमेंट करा. शिवशक्ती यात्रा व्हायरल करायची आपल्याला अष्टविनायकच्या धर्तीवर महाराष्ट्रातील पाच ज्योतिर्लिंग साडेतीन शक्तिपीठं. खूप चांगला परिणाम याचा होतोय, होणार आम्हाला याची शंभर टक्के शाश्वती आहे. जसं अष्टविनायकला आपल्याला काहीतरी फलित मिळतं तसं या शिवशक्ती यात्रेचं सुद्धा तुम्हाला तुमच्या आयुष्यात काही ना काहीतरी शंभर टक्के फलित मिळणार. एका गोमध्ये तुम्हाला पाच ज्योतिर्लिंग साडेतीन शक्तिपीठं कव्हर करायचे आहेत. तुमच्या आप्तस्वकीयांमध्ये, मित्रांमध्ये जर कुणाची वेळ चांगली चालत चांगली नसेल, काहीतरी आयुष्यात प्रॉब्लेम असेल तर त्यांना सजेस्ट करा की शिवशक्ती यात्रा तू एकदा कर, आयुष्यात खरोखर फरक पडेल. आमचा आजचा शिवशक्ती यात्रेचा दिवस आठवा, त्याचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हर हर mahadev.